सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी सातशे अठ्ठ्याहत्तर ते सातशे त्र्याण्णव. चंदनाचे बुड सर्पी जैसे दुवाड का निधानाचे तोंड विवसिया जेवी. अगा स्वर्गीचे गोमटे आडव याग संकटे का बाळपण दासटे त्रास काळे. हे असो दीपाची सिद्धी अवघड धुवाधी ना तरी तो औषधी जिभेचा ठाव. तया परी पांडवा जया सुखाचा रिगावा विषम तेथ मेळावा यमदमांचा. देत सर्व स्नेहा मिठी आगी ऐसे वैराग्य उठी. स्वर्ग संसारा काठी काढिताची विवेक श्रवणे खरपुसे जेथ व्रताचरणे कर्कशे करिता जाती भोकसे बुद्ध्याधिकांचे. सुषुम्नेचे नितोंडे गिळिजे प्राणापानाचे लोंढे बोहणी एसीची एवढे भारी जेथ जे सार साही बिघडता होय ओहाहुनी वस्त काढिता ना भडंगू दवडिता बाणया वरुनी. पैमाये पुढोनी बालक काळे नेता एकुलतेक होय का उदक तुटता मिना. तैसे विषयांचे घर इंद्रिया सांडिता थोर युगांतु होयते वीर विराग साहती. ऐसा जया सुखाचा आरंभू दावी काठिण्याचा क्षोभू मग क्षीराब्धी लाभू अमृताचा जैसा. पहिलया वैराग्य मळा धैर्य शंभू ओढवी गळा तरी ज्ञानामृते सोहळा पाहे जेथे. पै कोलिताही कोपे ऐसे द्राक्षांचे हिरवेपण असे ते परिपाकिका जैसे माधुर्य जाते. हे वैराग्याधिक तैसे पिकली आत्मप्रकाशे मग वैराग्ये सिंही नाशे अविद्या जात. तेव्हा सागरी गंगा जैसी आत्मी मिनल्या बुद्धी तैसी अद्वयानंदाची आपैसी खाणी उघडे. ऐसे स्वानुभव विश्रामे वैराग्य मूळ जे परिणमे ते सात्विक येणे नामे बोलिजे सुख. श्रीराम श्रीराम श्रीराम.